पांडवांमध्ये Bheem सर्वात खोडकर होता. कोणीही राजकुमार त्याच्या वाटेला जात नसे. ज्येष्ठ DURYODHANA सह सर्व कौरव Bhima ला घाबरत असत आणि त्याचा खूप पराकोटीचा द्वेष करत असत. DURYODHANA ला माहीत होतं की Bhima वर फक्त कपटानेच मात करता येईल. Bheem स्वभावाने अगदी साधाभोळा होता. कोणी कपटकारस्थान करीत असेल तर ते त्याच्या ध्यानातही येत नसे. DURYODHANA ने Bhima ला गाढ झोपेत असताना गंगा नदीत फेकून द्यायचं ठरवलं. म्हणून एके दिवशी DURYODHANA ने सुचवलं की खेळण्यासाठी गंगा किनारी असलेल्या क्रीडा संकुलामध्ये जाऊयात. युधिष्ठिराने संमती दिली आणि सगळे राजकुमार खेळायला त्या क्रीडा संकुलात गेले. सगळेजण अगदी मजेत खेळत होते. दुपारी DURYODHANA ने सर्वांना जेवायला बोलावले. Bhima च्या खिरीत शकुनी मामाने गांधारचे अतिभयानक विष कालवले होते. DURYODHANA ने मोठ्या प्रेमाने Bhima ला जेवायला लावलं. ते जेवण जेवताच Bheem बेशुद्ध झाला. शकुनी मामा DURYODHANA ला म्हणाला होता, समोरच्याने हल्ला करायच्या आधी आपणच त्याच्यावर हल्ला करून त्याला संपवून टाकायचे. Bheem खाली पडताच मामाने येऊन त्याचा श्वास तपासला आणि DURYODHANA ला सांगितलं, पुत्र DURYODHANA, आज तू यशाच्या मार्गावर एक पाऊल पुढे टाकले आहे. आता आपण याचा देह गंगा नदीत अर्पण करूयात. तू घाबरला आहेस का? तू हस्तिनापूरचा होणारा सम्राट आहेस आणि साम्राज्य उभं करण्यासाठी असे कितीतरी जीव घ्यावे लागतील. DURYODHANA ने त्याचे हातपाय बांधून त्याला गंगा नदीच्या पाण्यात फेकून दिले. संध्याकाळ झाली तरी Bheem कुठेच दिसेना. युधिष्ठिरने खूप शोधाशोध केली, परंतु तो सापडला नाही. सगळीकडे शोधाशोध सुरू झाली, परंतु Bheem कुठे गेला हे कुणालाच माहीत झालं नाही. बेशुद्ध अवस्थेत Bheem बुडून नदीतळाशी नागांच्या राज्यामध्ये पोहोचला. तिथे अनेक सर्पांनी Bhima ला दंश केला. त्या सर्व सर्पदंशांनी औषधाचे काम केले आणि Bheem जणू गाढ झोपेतून जागा झाला. सापांचे आक्रमण सुरूच होते, परंतु Bheem पराक्रमी होता. भीती ही त्याला माहीतच नव्हती. त्याने सापांना मारायला सुरुवात केली. तसे एका सापाने नागांचा राजा वासुकीला ही बातमी दिली.
आणि स्वतः यायला सांगितले. सर्पराजाने भीमाला त्याची ओळख विचारली तेव्हा Bheem म्हणाला, मी कुंतीपुत्र आहे. कुंतीचं नाव ऐकताच वासुकी आनंदाने म्हणाला, तू आपल्या आजोळी आहेस बाळा, मी तुझ्या आईच्याही आईचा वडील आहे. त्यांनी भीमाला शक्तिवर्धक पेय प्यायला दिले. त्यामध्ये 1000 हत्तींचे बळ होते. भीमाने अशी 8 भांडी सहज रिचवली आणि गाढ झोपी गेला. 8 दिवस Bheem झोपेतच होता. तो जागा झाला तेव्हा नागराजने त्याला दिव्य अन्न खाऊ घातले आणि गंगा नदीच्या तीरावर पोहोचवले. Bheem हस्तिनापुरात परतला. त्याने सर्व हकीकत कुंती आणि आपल्या भावांना सांगितली. भीमाने आता DURYODHANA ला चांगला धडा शिकवायचं असं ठरवलं, परंतु युधिष्ठिराने त्याला रोखले. युधिष्ठिराने भीमाला ही गोष्ट गुप्तच ठेवण्यास सांगितले. त्याने भीमाला समजावलं की पराक्रमी पुरुषांनी असल्या क्षुल्लक घटनांकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. भीमाने शांत राहण्याचं वचन दिलं, परंतु वैराची सुरुवात मात्र झाली होती. पुढील काळात कौरव आणि पांडवांच्या नात्यामध्ये पराकोटीचं शत्रुत्व निर्माण झालं होतं.